झुंझुन जाते खिडकी वाट पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला घुंगर बारा, पानं खाते तेरा तेरा, तिकून आला व्यापारी, हाती दिली सुपारी, सुपारी गेली वानाला, हंडा आणते पाण्याला, पाणी आणते गंगाचं, वाडा बांधते भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाडे देवखोल्या, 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 देवखोल्यात आत्याबाई, आत्याबाईच्या मांडीवर मूल, मुलाच्या हातात फुल, फुलाच्या हातात पारवा, सुग्रीव पाटील गेले कचेरीला तर शालू सांगते हिरवा. झुंझुन जाते खिडकी वाटपात नाही, सॉरी, झुंझुन जाते. 500 पान हातरले, 250 पान कातरले, सुग्रीव पाटलाच्या नावाला सूर्यनारायण उतरले. पाची पांडव सहावी दुर्पता, पाची पांडव सहावी दुर्पता, सुग्रीव पाटील.
स्वप्नातला गुलाब, श्रीदेवी सोनवणे. स्वप्नातला गुलाब गालात हसला, पांडुरंग पाटलाचं नाव घ्यायला मान कसला. शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, पांडुरंग पाटलाचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने. चलती है गाडी निकलता है दूध, पांडुरंग के हाथ में गुलाब का फूल. One bottle two glass, my Pandurang is first class. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, पांडुरंग पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून. काचाच्या वाटीत चकचक दही, पांडुरंग पाटलाच्या अंगठीवर श्रीदेवीची सई. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, पांडुरंग पाटलाचं नाव घेते सत्यनारायणाच्या पुढे. समुंदर अधुरा है किनारे के बिना, समुंदर अधुरा है किनारे के बिना, मेरा जीवन अधुरा है पांडुरंग के बिना. घेतलं ना एक. झालंय. घेतला. One bottle two glass, my Pandurang is first class. Hindi पण झालं, तिन्ही झाले सर. मुंबईची मुमतादेवी, कोलकात्याची कालिका, पांडुरंग पाटलाचं नाव घेते अंबादासरावाची बालिका. माडीवर माडी, माडीवर होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती कपबशी, कपबशीत होता कप, कपात होता चहा, चहात पडली माशी, पांडुरंग पाटील गेले काशी तर मी धरते एकादशी. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडवले, पांडुरंग पाटलाचं नाव घेताना सवासणीने अडवले.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, संतोषचं तेज माझ्या सौभाग्याच्या तिलकावर. इंग्रजी भाषेत गवताला म्हणतात ग्रास, संतोष पाटलाच्या संसारात मला नाही त्रास. हळद घेते, कुंकू घेते, वाण घेते दस्ती, संतोषचं नाव घेते पुण्याच्या वस्तीत. सोन्याची अंगठी, बदामी फूल, संतोषचं नाव घेते बहादरेची सून. ठिपकेची साडी, झकझक चांदण्या, संतोषचं नाव घेते बुंद्याची कन्या. पोकळ पोकळ वेली घालते, फुलं लावते दाट, संतोषचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत. केस माझे कुरळे कुरळे, सावली पडते गालावर, संतोषचं नाव घेते मैत्रिणीच्या बोलावर. महादेवाच्या पिंडीवर द्राक्षाचा वेल, संतोष बसले पूजेला, मी निवडते बेल. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची
अनुराधा देवकर. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रवींसाठी सौभाग्य दे मला. हळदी कुंकू. भारत माता, भारत देश स्वातंत्र्य झाले 15 ऑगस्ट दिवशी, रवींच्या नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवा दिवशी जमल्या साऱ्या बाया नटून, हळदी कुंकवा दिवशी जमल्या साऱ्या बाया नटून, रवींचे नाव, रवीने आणली साडी मला दिसते उठून. 1 2 3 4 शब्द फक्त 4, 1 2 3 4 शब्द फक्त 4, रवीने पिक्चर दाखवले कहो ना प्यार.